कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहामध्ये रंगतदार लढत होणार असल्याचे बोलले जात आहे. शाहू आघाडीचे उमेदवार प्रशांत चव्हाण यांनी लोकसंपर्क आणि भेटीगाठी घेत प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे चित्र आहे. संपूर्ण शहराचे लक्ष या चुरशीच्या प्रभागाकडे लागले आहे. प्रशांत चव्हाण हे शिट्टी या चिन्हाच्या माध्यमातून घर ते घर प्रभावी संपर्क साधत आहेत. त्यांच्या शांत आणि नियोजनबद्ध प्रचारामुळे मतदारांमध्ये शाहू आघाडीच्या उमेदवाराला पोषक वातावरण तयार होताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या मतदानातून जनता कोणाला कौल देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.